नमस्कार, आम्ही पांढरकवड्यावरून आता जस्ट निघालेलो आहो. आता आम्ही उमरी येथे जात आहो.
हा, नाही, चार पाठवून देतो ना, थोड्या काम नाही.
या निसर्गरम्य वातावरणाचा आम्ही आनंद घेतो आहे.
हा.
आम्ही आता अवघ्या पाच किलोमीटरवर उमरी या गावाला पोहोचू आणि तिथून मग वणीसाठी निघणार आहोत. सध्या वातावरण खूप सुरेख आहे. मे महिना आहे. आजची तारीख नऊ तारीख असून म्हणजे नऊ मे आणि कडक उन्हाळा असून सुद्धा अचानक कुठून तरी ढग आले आणि काही ठिकाणी पाऊस पडला, तर काही ठिकाणी थंडगार वातावरण आहे. हे बघा, कडुलिंबाचे अतिशय सुंदर सुंदर असे झाडं आपल्याला दिसत आहेत. हे आमचे कंडक्टर भाऊ तिथे गाडीत, माझे मित्र आसवलेजी माझ्यासोबत आहे. आम्ही दोघं मिळून पांढरकवडा येथे आलो आणि आता वणीला जाण्याकरिता आमच्याकडे वाहन नसल्यामुळे आम्ही आता एका चारचाकी वाहनाने जातो आहे. हे पहा निसर्गरम्य वातावरण. आम्ही आता उमरीला पोहोचलेलो आहोत. गजभाऊ शांत बसलेले आहेत.
बिल्ला करून.
ओके, यार्डीनगर उमरी हे इथे चर्च आहे. चर्च गेलं. हा, उमरी येथील चर्च. आलो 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 उमरीला आलो आम्ही आता. उसाचा रस आता आम्ही घेणार. हे गजूभाऊ उतरले आमचे. गजूभाऊ आमचे एकटेच फिरत आहे कुठंतरी. आम्ही चहाच्या शोधात आहोत सध्या. आम्हाला चहा कुठं प्यायचा विचार पडत आहे. या ठिकाणी सगळे असे दुकानं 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 लागलेले आहे. सगळे छान छान. उन्हाळ्यात पेरू दिसत आहे.
कच्चा चिवडा कुठं गेला? मारुतीचा कच्चा चिवडा गायब आहे का? मारुतीचा कच्चा चिवडा गायब झाला वाटते.
काय झाला?
मा काही नाही, असंच आपला व्हिडिओ उमरीचं हे सगळं दाखवता नजारा.
आहे ना मारुतीचा पत्ता
मारुतीचा कच्चा दिसत नाही ना, गायब झाला.
काय झाला का?
आता उमरीचा हा प्रसिद्ध असा आम्ही चहा घेतो आहे, गजूभाऊ आणि मी आम्ही चहा.
काय?
हम्म
हो.
उमरीचा चहा आहे, आम्ही खूप मस्तपैकी आस्वाद घेतोय. अं, ढगाळ वातावरण आणि थंड गार वारा, मे महिना आणि कडक ऊन, त्याच्यात चहाचा आस्वाद आणि निसर्गाच्या काय म्हणते बा एक वेगळंच अं, वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण आजकाल माणसांनी जसं वेगवेगळं राहणं चालू केलं आहे निसर्गाच्या विरुद्ध, तसं निसर्गाने सगळं सोडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे भर मे महिन्यात सुद्धा आज नऊ मे म्हणजे कडक ऊन पाहिजे, पण ढगाळ वातावरण आणि पावसाळ्याचं सगळं वातावरण वाटत आहे. चला तर आपण भेटूया लवकरच.